स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
विद्युत महावितरण कंपनीच्या भोंगळ कारभारामुळे त्रासलेल्या कर्जतकरांनी अखेर विद्युत महावितरण कंपनीच्या कर्जत कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा काढण्याचा निर्णय घेतलाय. येत्या 20 जुलैला हा मोर्चा काढण्यात येणार असल्याच्या ठरावावर झालेल्या बैठकीत निर्णय घेण्यात आलाय. नो सर्व्हिस नो बिल असं म्हणत सर्वसामान्य कर्जतच्या जनतेचा हा जन आक्रोश मोर्चा असणार असून यामध्ये राजकीय पुढारी देखील एकत्र आलेत. गेल्या अनेक महिन्यांपासून कर्जत महावितरण कार्यालयाच्या भोंगळ कारभारामुळे कर्जतची सर्वसामान्य जनता चांगलीच त्रस्त झाली आहे. अनियमित वीज पुरवठा, खराब झालेल्या वीज वाहक तारा सतत तुटून पडणे, मोडकळीस आलेले लोखंडी वीज पोल, भरमसाठ येणारी वीज देयके, रीडिंग न घेता सरासरी बिल ग्राहकांच्या माथी मारणे, नवीन मीटर बसवणं किंवा जुना मीटर बदलून घेण्यासाठी होणारी परवड असे एक ना अनेक समस्यांनी सर्वसामान्य जनता बेजार झाली आहे. केवळ विद्युत महावितरण कंपनीच्या या अधिकारी वर्गाच्या ढिसाळ कारभारामुळे जनता त्रासल्यानं अखेर संयमाचा बांध फुटल्यानं सर्वसामान्य जनता रस्त्यावर उतरली आहे. दरम्यान या जन आक्रोश मोर्चाचे प्रतिनिधित्व म्हणून कर्जतचे प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी यासाठी पुढाकार घेतलाय. मोरे यांनी सुरुवातीला सोशल मीडियावर आवाज उठवला होता आणि त्यांच्या या आवाजात सूर मिसळत कर्जतच्या जनतेनं साथ दिली. कर्जत विद्युत महावितरण कार्यालयावर काढण्यात येणाऱ्या मोर्चाचे नुकताच नियोजन करण्यासाठीच रविवार 14 जुलैला कर्जत येथील शनी मंदिरात नियोजन बैठकीचं आयोजन केलं होतं. यावेळी या बैठकीत तालुक्यातील सर्वसामान्य जनता, महिला वर्ग, ज्येष्ठ नागरिक, व्यापारी हे एकत्र आले होते. तर यावेळी राजकीय पुढारी देखील एकत्र होते. उपस्थितांनी आपल्या समस्या यावेळी मांडल्या. नो सर्व्हिस नो बिल हे घोषवाक्य घेऊन अखेर हा जनआक्रोश मोर्चा येत्या शनिवार दिनांक 20 जुलै रोजी सकाळी 11:30च्या सुमारास कर्जत महावितरण कार्यालयात धडकणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.